133 कोटी रुपयाच्या अनुदानासाठी मी तहसीलदार सरांचं विशेष अभिनंदन करतो की साहेब, एक शासन आणि प्रशासन ही अशी जमेची बाजू आहे, दोघं एका रथाचे दोन चाक आहेत. पण साहेब, तुम्हाला सांगतो, तुम्हाला दुवा मिळतील. अगदी तुम्हाला त्या माणसाला माहिती नसतं, त्याच्या खात्यात पैसे येतील. एखाद्या गरीब माणसाच्या खात्यात जेव्हा पैसे येतात, तो त्याचा काहीतरी दोन घास जास्त खातो. 86,000 लोकांना पैसे मिळतील. त्यातले तर काही लोकांना आमदारमुळे मिळाले, सरकारने दिले, काही नाही, पण आम्हाला पैसे आलेत. त्यांना नाव जरी माहिती नसलं, परंतु एक ताकद असते, त्यांचे जे आशीर्वाद असतात ते खूप मोठी काम करतात. निश्चित तेही तुम्हाला मिळतील, थोडेफार माझ्याही वाटेला येतील. ज्यावेळेस आयुष्यात माणूस म्हटला की चूक होते, तुमच्या आणि माझ्याकडनंही स्वाभाविक माणूस म्हणून चूक होईल, परंतु परमेश्वर ज्यावेळेस ती यादी बनवेल की चुका किती केल्यात, बरोबर किती केल्यात, तर आपली एखादी चूक नक्की माफ करून टाकेल देव की हे चांगले माणसाच्या यादीत टाका, नाहीतर.